मित्रांनो, नमस्कार नमस्कार. आले बघा, तसलं उगार म्हणते ते गाव व. या गावाला आले बघा मी. बघा इकडं कसलं बघा, गाडीचं सुरू म्हणीन हाय बघा, एकच नंबर. हवा म्या बाप जन्मी बघितलं बी नाही. काकू आले व माग फिराय माझ्या. काकूचं पाय दुखाय लागले ते म्हणून हळूहळू म्हणलं व्यायाम करावा आपण दोघीनं. काकू माग जायला या की मोर. या या मग. आले बघा काकू चालत. काकू म्हणायला लागली बाया गाडीत बसून बसून माझं पाय दुखायला लागलं. चला म्हणलं मग तुमच्या संग मी बी व्हिडिओ करते, मी बी मित्रासनी धावते. अगा ही गाव आहे बघा, अगा ही रेल्वेच इकडं आहे बघा. ती रेल्वेच गेले पलीकडच, रेल्वे ही गेली आता बघा. इकडे भारी वाटतंय हाय का नाही?
भारी भारी सगळं.
तुम्ही आलता का कवा?
नाही बाया, ऊस सगळं बघीन तर बरं सफाई झाली.
हा बघा इकडे डोंगर नाही ते काय नाही बघा, सगळं मोकळं राहणार. भारी वाटतंय आहे का नाही? दररोज काम काम करून एका दिवस तर फिराय पाहिजे की.
कशाची फिरती या घरी येऊन असं काम.
काम हाय पण आता फिरलं तर पाहिजे, देव धरम केलं पाहिजे. तर माणसं गुजरात पर्यंत जाऊन सुरतला जाऊन आली, आपण देवाला तर नक्का. मी नकोच म्हणत होती पण तुम्ही चल म्हणले म्हणून बसली गाडीत.
होय.
हा. तिकडे मला नेलं नाही ना, आता इकडे घेऊन आलाय ते बी तुम्ही हाय म्हणून आणलंय मला.
अहो, मी बी येत नव्हती बरं, मला तातू म्हणला लावा काकूला.
होय.
म्हणून आली.
होय, बरं झालं बघा काकू आल्या म्हणून मी आली, नाही कवा मला देवाचं दर्शन मिळायचं होतं का माहिती मला. देवाला मी घरनच म्हणलं होतं, तुला हात जोडती आहे का नाही?
बरोबर आहे.
जेव्हा येणं होईल तेव्हा येईल म्हणलं.
असू द्या ग, ती चांगली आहे पण मा.
आपण मला काय पण मा बी तसली जाईन, तिघ बी तसली जायची. मग काय मला एकटीला ही करते ती या.
खुरतड करा घरी.
हा, काम करायला ठेवलेली मला सगळं काम.
करावं.
आणि फिरते दोघं नवरा बायको. ही बघा इकडं बंगला आणि हे कसलं भारी. मला डाऊट बघा बघा कसं आहे बघा. खुर्च्या खुर्च्या घातलेल्या आहे काकू बघा, दिसले का? आपल्या दोन चार खुर्च्या लय झाल्या घरी, खुर्च्या नाही ते आपल्या. लय भारी वाटतंय बघा इकडं, कारण गाव सोडून आलोय बा म्हणून म्हणायचं आहे.
तुला आता रेल्वेत बसून जा कुठे जायचं तिकडं.
द्या की पैसे 2-4 हजार रुपये मग.
आईला सारखे पैसे पैसे.
मग काय बिना पैशाची रेल्वे जाते ते काय?
काकू, ए, काकू, जाऊ दे हिला रेल्वेत कुठे जायचं तिकडं आता.
धरून आणते मला. हा, कुठं जायचं म्हणजे काय येड लागलंय मला.
मग काय?
बसवायचं नका, पैसे नका.
इथनं इथं आलोय तोपर्यंत किती लगेच दमला, लगेच खाली उतरला या.
मग काय हिडिओ करावं म्हणलं म्या, मित्रासनी बी दावाव इकडून वातावरण.
हा, हिडिओ.
भाऊजी, बरं आहे का?
दोस्तांनो, आलोय बरं का, उगार पशी आलोय बघा. उगार जवळ ती रेल्वे ही आहे इथं. उगारच्या अलीकडे आहे अजून.
रेल्वे गेलं पलीकड.
जाऊ दे, रेल्वे काय तर बघितली नाही कधी.
म्या बघितली, बसली या.
मग काय?
मस्त म्या बसली.
आता आणली, आता फिर, काय फिरायचं ते फिर.
आणि नुसते काय पायानं फिरू काय? खाया प्याया घाला हॉटेलात मला.
पोटाचंच बघ की आधी.
आव, देवा धरम केल्या म्हणते मी.
अवघडच आहे तुझं हे.
हा.
देवाला जायच्या आधी
तुम्ही मस्त सुरतातनं खात बसला होता अवघी.
सुरत कामासाठी गेलतो आम्ही, काय असं काय ह्याला गेलतो?
दुसऱ्याला घालायला म्हणले की नाही तर पैसे. हा, मग मी बी कामासाठी आले देवा. का हो भाऊजी, कालवा करू नका उगाच टेन्शन देऊ हा, देवा धरामा आले मी.
मी तुला कुठं काय बोलतो? हा, मग शांत बस.
हा.
काय काकू, मग बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
काकूचं दुखायला लागलं पाय बिनाचे.
नको, नको, नको.
होय, तुम्ही चोळा नुसतं उभं राहून. चोळा बरं.
नको.
काकू चोळू देत नाही. अरे, काकूच्या बारकेपणी आम्ही सोबतीला जातो. तुला काय माहित, तू आता आली काल जन्मून.
हा, काल जलमली मी.
तू अभी बच्चा है.
हा, आणि तुम्ही बरं म्हातारं झाला आता.
तू लय लहान आहे माझ्यापेक्षा.
अहो, लहान तरी नाही, तुम्ही म्हातारं झालाय आता.
तुला ATM देतो, तुला काय पैसे काढायचे काढ.
हा, एवढं आहे का? किती आहेत पैसे?
हा, दोन दोन आणली ATM.
हा, किती आहे
या ATM मधलं तुला काय काढायचे काढ.
काहीच नाही यात.
तसं पैसे देते का?
मग.
हा, त्यात जाऊन
जुना असला, हे घाण लागले ह्याला.
जुनं कसं असतं बरं, हे धर.
हा, मग हे असेल जरा नवं वाटतंय मला.
त्यात टाकायचं, खटाखट पैसे काढायचं.
आणि हे बी घाण दिसतंय यान.
माहित आहे पैसे कसं काढायचं?
कसं नाही का, असं घालायचं, काढायचं पैसे.
हा, त्यात घातलं का आपण पैसे लागत नाही.
हा.
एवढे पैसे काढून काय करणार आहेस?
आज जाते कुठं फिरायला.
तिला फुलं करायची ती काकू ग.
हा.
सारखी फुलं फुलं करून
केली पाहिजे ते का नाही काकू फुलं पण?
हाय ती कानात.
आई, मोडत आले ते या. मी आपली नीट करून करून घालते त्याला.
चकारले ती सारखी फुलं फुलं.
गुंड्या घालून त्या शर्टाच्या गुंड्या काढते, ह्यात घालते या.
पोत्यानं पैसा गावतागत पैसा काढायचा.
हा, हाय का 2-4 लाख तरी?
किती तरी काढ, तुला संपत नाही आजच्या संपत नाही.
होय. अरे, रुपया नसायचा ह्यातून काय करत बसायची मी? हा? त्यात पैसे तर असतील ना काय? मला बघूनच वाटत नाही पैसे असतील.
काकू, पैसे आहेत ना ग? हा, पोत्यात.
मोबाईलात पैसे आहेत.
गवतागत पैसा आहे.
होय, गावतागत पैसा या.
असं गावात कसं असतंय ना, पैसा आहे.
कवा करायची ही गावं फिरते ते, त्याला पैसे घालवते, ही फुलं कवा करायची मला?
आता देवा दे फुलाला काय विषय, देवा देखायला आले, चिंचणीला आले.
हा, म्हणून तर आले.
माझ्या दारात आले, चांगलं दर्शन.
अजून लांब आहे, पण मला देवानच माहित नाही.
अगं, तुला कधी आणली नाही बरं, मी आणली.
आणि माझ्या बाप जन्मी मला देव माहित नव्हता.
I miss प्रत्येक वर्षी यायचं इकडं, काय करायचं?
आत्या यायच्या बघा आमच्या, दरवर्षी इकडे यायच्या.
हा, इकडे.
हा, सगळं जिलबीचं आकडं दिसत होतो. बघा, ही रेल्वे तिकडे उभा राहिलेल्या बघा.
मारतील पडूस तर गाव कुठला इतरा गेली ना, लय मारतील.
होय.
हा.
अन तसली भाषा बोलावं लागेल त्यांच्यासारखी.
नाही, जातील पुन्हा लय मामा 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 करत पळत.
कशाला जाते, तुमचा पिछा सोडत नाही हा. घरी गेल्यावर आपलं चालू आहे का नाही काकू? इकडं आले, गपचूप बसायचं आपलं.
नदीला आंघोळ्या बिंगोळ्या करा.
होय होय, ही धरा तुमचा रुपया बी नसल, उगा घेऊन हातात फिरायची मी. हा?
अगं, मग सारखं पैसे पैसे म्हणलं आता.
अहो भाऊजी, पैसे असलेले ATM देत जावा.
पैशाला काय? पैशाला काय ताय करते ग?
आता भाऊजी आहेत, पैसे काय करायचं, 2-4 हजार रुपये दिले बास झालं आपल्याला.
4000 रुपये?
मग काय, परत भाऊजी आहेत अजून, भाऊजी पैसे पैसे असते.
500 रुपये तिकीट वर येत होतो आणि 500 रुपये खर्चायला ह्याच्यात देव देव मी नाही करून जायचो.
बरोबर आहे.
ह्या बायाच नुसतं 4000 तोंडाने सहजच बोलते त्या.
आम्ही रुपये बी खर्चत नाही पण, आणि आमच्यापाशी देत बी नाही ती पण.
खर्चत कशी नाही ती?
नाही ती देत.
अगं.
अरे, गाडी कसली मारायला लागलं, हरण मारायला लागलं.
1000 रुपये देतो तुला, काय खर्चायची खरं.
होय होय.
कसा आहे ट्रॅक्टर? एक नंबर ट्रॅक्टर आहे इकडे.
बघा ट्रॅक्टर तिकडे बी, आपल्या इकडे बी असलं जायचं.
कशाला, आपल्याकडे जे असते.
पण आबाळ गच्च भरलंय बघा बघा मित्रांनो, कसं आहे आबाळ.
उगारच्या अलीकडे ती रेल्वे थांबत नाही. ते काय काय म्हणते त्याला, वगैरे दिले ठीक आहे.
रस्ता लय बारीक आहे, आहे का नाही पण?
रस्ता मधनं मधनं आणलंय तुम्हाला.
मोठ्या रस्त्याने नेलं नाही रस्ते नाही ना.
आता जाताना हायवे जाऊ.
बर.
सुपर हायवे नेतो तुला.
बर बर, रेल्वेत बसाय घ्या भाऊजी.
रेल्वे बारकीच का तुझ्या वजन रेल्वे खाली कोतायची?
होय, माझ्या वजन रेल्वे, त्यात माल माल बसतो की किती मोठा. हा, कुठं तुम्हाला चेष्टा करावी सकट वाटत नाही भाऊजी.
रुळावर गाडी कसं राही तुझ्या?
होय, गाडी घसरते. तुमच्यापेक्षा वजन माझं कमीच आहे.
टायर पंक्चर होईल रेल्वे.
हा, टायर असतो काय रेल्वेला?
तुला माहित नाही का?
हा, मी बघून बसली.
तू बसली का नाही कधी रेल्वे?
बसली, पुण्याला गेलती त्याला.
ती पुणे रेल्वे इकडे, इकडची कर्नाटकातली रेल्वे इकडे.
नाही, त्याला चाक नाही, ती दिसतंय की मला.
जाऊन बस की, चाक काय ते बघ तिचा.
अहो, रेल्वे आली, रेल्वे आली, थांबवा. हा.
आता लांब चालले, जाऊ पुढच्या वेळेस थांबू.
पुढच्या वेळेस कवा आणायचं आम्हाला?
आता एकदा आलं म्हणजे 4 वर्ष सलग यायला लागतं.
हा, बर बर, मग झालं आपलं 4 वर्ष यायला. कुठं ना कुठं घरी घरी सोडून मग इकडं फिरायचं.
दरवर्षी यायचं, यात्रेत यायचं नाही बरं, आधी मध्ये असं येऊन जायचं, आपलं दर्शन बिर्शन सगळं चांगलं होतंय.
होय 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 होय, येऊ की.
आणि पैसा पैसा करून गाडी आली.
वाव. आगन गाडी आली काय? बघा, बघा. काकू म्हणते बघा, आगन गाडी आली.
लांब आहे. ह्याच्यावर उभा राहा म्हणजे दिसते.
अरे बाया, पडेल मी. पडली म्हणजे काय करायचं? रेल्वे लय लांब आहे.
मालगाडी आहे, मालगाडी.
मालगाडी आहे व्हय. लय मोठी आहे बघा, कसल्या गाड्या काय माहिती.
आलं का आपण फिरायला आता?
चला, बसा गाडीत आता.
बसा गाडीत, चला.
चला मित्रांनो, दर्शन घेतो आम्ही बी देवाचं आता.